दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा नगर परिषदच्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले सभागृहात दर्पण दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार जगदीश जोगदंड हे होते, तर दर्पण बाळशास्त्री जांभेकर व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ नाशिकच्या वतीने दिला जाणारा राष्ट्रीय कर्मयोगी पुरस्कार विजय कुलदीपके यांना प्रदान करण्यात आला. राहुल पुंडगे यांना अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद डिजिटल मीडियाच्या परभणी महानगर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. पत्रकारामध्ये एकता हा विषय फार महत्त्वाचा आहे. एकतेमुळे पत्रकार बांधवाच्या कुठल्याही प्रश्नाकडे आपण लक्ष देऊन तो आपणास सोडवता येतात. त्यामुळे कोणी छोटा कोणी मोठा पत्रकार हा भेदभाव न करता सर्वांनी एकत्र यावे असे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष पत्रकार जगदीश जोगदंड यांनी केले. यावेळी पत्रकार सतीश टाकळकर, अतुल शहाणे, शिवाजी बोबडे, सय्यद सलीम, विनायक देसाई, कैलास बलखंडे, अनिल आयरे, संजय वाघमारे, विजय सोनले, सय्यद सलीम, राजू गायकवाड, विजय सोनले, मनोज भुजबळ, जाकीर पठाण आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रस्ताविक पत्रकार नागेश नागठाणे यांनी केले, तर सूत्रसंचालन संजय वाघमारे यांनी केले, तर आभार कैलास बलखंडे यांनी मानले.
समयानुसार सगळे राजकारणी आज भाजपमध्ये गेले, उद्या काँग्रेसमध्ये, परवा इकडे जातात तिकडे जातात. आपणही सर्व पत्रकारांनी एकमेकाला त्या पद्धतीनं मिसळून घेऊन आपलं कसं वर्चस्व राहील किंवा आपल्या सहकाऱ्यांचं नाव कसं राहील, आपलं नाव कसं राहील या पद्धतीनं विचार करून पुढं म्हणजे एकमेकाची उनी दुनी न काढता आपण एक पूर्णा तालुका म्हणजे सगळ्यात शेवटचा टोक आहे. तुम्ही मुंबईला, मी मुंबईला काम केलेलं आहे. मी दैनिक पुण्यनगरीला जिल्हा प्रतिनिधी होतो मी. आणि मी नाही जरी म्हणलं तरी दरवर्षी 3 ते 4 पत्रकारांचा मी सन्मान करत असतो दरवर्षी, मोठ्या म्हणजे नॅशनल लेवलला. कारण मला म्हणजे मुंबई दिल्लीपासून सर्व पत्रकार मला ओळखतात, माझा मान ठेवतात. मी जर नावाचं सजेशन केलं तर त्या नावाला कधी रिफ्यूज होत नाही. अशा लोकांशी माझे संबंध आहेत. म्हणून मी दरवर्षी कमीत कमी 2-3 पत्रकार तरी घडवतो. सत्कार तर सर्वांचाच होईल, पण 2-3 पत्रकार तरी घडवतो. इथंही म्हणजे काही लोक असे, त्यांचं नाव घेत नाही मी, की त्यांना संकट समयी मदत केलेली आहे. आणि असं समय होता ते त्या पत्रकारांचा, जनरल लोकांचा तर कोणी करते, त्या पत्रकारांचा असा हे होता की शेवटी त्यांना म्हणजे स्वतःचा अपमान वाटला, स्वतःच्या फर्मचा, की ज्यांनी त्यांना 1 टक्काही मदत केली नाही, त्यांचा तिरस्कार वाटला, त्यांना मी मदत केलेली आहे.
दर्पण दिन आजच्या दिनी आपण सगळीकडे देशभर साजरा होतोय.
बाळशास्त्री जांभेकरांनी समाजाच्या वेदना, समाजाच्या व्यथा, समाजाचे प्रश्न, भारतीय माणसाच्या भावभावना जगापुढे मांडण्यासाठी हे वर्तमानपत्र सुरू केलं होतं. बदलत्या काळानुसार आज लोकशाहीमध्ये आपण वावरतो आहोत आणि लोकशाहीमध्ये वावरत असताना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपल्याकडे फार मोठ्या आशेनं देश पाहतोय. आपणही घरदार, लेकरं बाळं, आपला संसार विसरून हा वसा जो घेतलेला आहे आपण तो पार पाडण्यासाठी जातो. मला आठवतंय, ज्यांचं शेत पाण्यात बुडाले ते माणूस घरात आहे आणि आमचा अनिल आहिरे त्या शेतामध्ये, त्याच्या शेतात टोंगळ्या इतकं पाणी साचलंय आणि त्याचं अख्खं सोयाबीन त्याच्या खाली भिजलंय. तिथं आमचा अनिल आहिरे, राहुल आहे, नागेश नागठाणे हे शेतात आहेत. कुठं आग लागू द्या आमचा माणूस तिथं पळतो, कुठं दंगल होऊ द्या तिथं आमचा माणूस पळतो. आम्हाला काही सुरक्षा नाही, आम्हाला काही इन्शुरन्स नाही, आम्हाला काही विमा नाही, आम्हाला कोणत्याही शासनाकडून त्याचा मोबदला मिळणार नाही. हे सगळं माहीत असतानाही आपण जीवावर उदार होऊन आपण समाजासाठी धावतो पळतो, त्यांचे प्रश्न ऐरणीवर आणतो, त्यांच्या व्यथा आणि त्यांचं दुःख सरकारपुढे मांडतो. मग माझ्यासारख्या माणसाला एक आशा वाटते, अपेक्षा वाटते की मी देशासाठी, राष्ट्रासाठी, समाजासाठी एवढं करतो, मग समाज माझ्यासाठी काय करतो? उत्तर काहीच नाही. समाज काहीच करत नाही. समाज उलट आपल्याला, तुम्हाला, आम्हाला नाव ठेवतो. त्यांना समाजाला हेच माहीत नाही अजून की हे पत्रकार, त्यांना असं वाटतं की सरकारी कार्यालयामधला जसा एखादा कारकून आहे, साहेब आहे, तसा हे सुद्धा पत्रकाराला पगार असेल असं वाटतं लोकांना. आणि पगार असून याला दुसरी काय अजून कमाई होत असेल, अशी एक लोकांची धारणा आहे. म्हणून ती लोक नावं ठेवतात कधी कधी आपल्याला. तर समाजाला हे आपण सांगितलं पाहिजे की बाबा आम्ही हे जे काम करतोय हे सतीचं वाण आहे, आम्हाला एक छंद आहे, आवड आहे, आम्हाला इतरांचं दुःख पाहवत नाही म्हणून आम्ही ते मांडण्याचा प्रयत्न करतोय. चांगल्याचं कौतुक करण्यासाठी आम्ही निघालो, वाईटाच्या पाठीत काठी घालण्यासाठी आम्ही बाहेर निघालो. हे आपल्याला लोकांना सांगावं लागेल. आज काळ बदलतोय, जलद गतीनं आपल्याला वृत्तांकन करावं लागतं आणि ते मांडावं लागतं. माझ्या पुण्यातल्या कित्येक पत्रकारांनी युट्यूबच्या केलेल्या क्लिप्स नॅशनल लेवलच्या चॅनलवर चाललेल्या मी पाहिल्या. ते नॅशनल लेवलचा वार्ताहर, त्या चॅनलचा, राज्य लेवलच्या चॅनलचा वार्ताहर परभणीत आहे. आपल्या इथून बातमीदार ती क्लिप त्याला पाठवते, ती त्याच्या नावानं तिकडे पाठवते.
हो ना.
असं खूपदा झालंय, होतंय. परंतु त्याच्या नावानं का लागना, पण ती माझ्या तालुक्याचा तो विषय तिथं त्या बातमीमध्ये आला याचा आपल्याला समाधान मिळतं.
येतो ना. नाही, कार्यक्रम
म्हणजे आपल्या वाट्याला काय आहे? फक्त समाधान.
नगरपालिका. हो.
समाधान हे पैशात तोलताच येत नाही.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर या महापुरुषांना अभिवादन करतो. आज आपण सर्व पत्रकार मंडळ या ठिकाणी दर्पण दिनाच्या निमित्तानं उपस्थित झाला. आज या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आमचे ज्येष्ठ पत्रकार जगदीश जोगदंड सर, प्रमुख पाहुणे म्हणून केमिस्ट आणि ड्रगिस्टचे अध्यक्ष अजय सिंग ठाकूर सर, आमचे मित्र राहुल चिपुंगे आणि आज ज्यांचा आपण गुणगौरव केला असे आमचे विजयजी कुलदीपके आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक राजेंद्र मुंद्रा सर यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून हा कार्यक्रमची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचे यांचे आभार मानतो आणि आपण सगळेजण या कार्यक्रमाला उपस्थित झालात त्याबद्दल सगळ्यांचे मी मनापासून आभार.